भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला दुधी भोपळयाच भगराळ. चला तर मग एक मोठी पळी आता तेल घालून घेऊ कढईमध्ये. तेल पण आता आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये घालू आता जिरं मोहरी. जिरं मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये लगेच कांदा घालून घ्यायचा. एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो बारीक कट करून घेतलेला आहे आणि कच्चेपणा जाऊपर्यंत तो कांदा परतून घ्यायचा. आणि भगराळा म्हणजे काय? भगराळा म्हणजे जो मोकळा झुणका म्हणतो ना आपण, तो भगराळ, त्याला भोगराळं म्हटलं जातं. आणि आता त्याच्यामध्ये ताजा कढीपत्ता घालून घेऊ, अरोमा खूप छान येतो. आलं लसणाची पेस्ट देखील घालून घेऊ. आलं लसणाची पेस्ट तुम्हाला आलं आवडत नसेल तर फक्त लसूण वापरा. कश्मीरी लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा घातलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये ना ठेचलेला मिरची घालून घेऊ थोडीशी, एक मिरची ठेचून घेतलेली आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, कारण अगोदर लाल तिखट थोडंसं घातलेलं आहे. कश्मीरी लाल तिखट हा फक्त कलर येतो, तिखट कमी असतं. आणि सव्वा वाटी आपली दुधी भोपळ्याची किस आहे, म्हणजे अर्धा भोपळा किसून घेतलेला आहे. एक वाटी आता त्याच्यामध्ये बेसन घालून घ्यायचं. आता चांगलं ही किस आहे ना परतून घ्यायची पहिले. आणि आता हे भाजलेले किस थोडंसं हिंग घालून घेऊ, चवीनुसार मीठ घालून घेऊ. आणि आता त्याच्यामध्ये ना थोडीशी साखर घालून घेऊ, म्हणजे चव छान येते त्याला भगराळला. आणि एक वाटी बेसन आहे हे, पूर्ण एक वाटी घालून घ्यायचं, म्हणजे सव्वा वाटी आपली किस आहे, बरोबर एक वाटी घातलं ना परफेक्ट होतं. जर तुम्ही नऊ शिकाव असाल तर एकच वाटी घ्या, सव्वा वाटी जर तुमची किस असेल तर एक वाटी घ्या. आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं, आपलं तयार झालेलं आहे. आणि थोडंसं त्याला आता वाफवून घेऊ आणि पटापटा हलवायला लागतं, नाहीतर काय होतं तर कढईला ते करपण्याची शक्यता असते पाणी नसल्यामुळं त्याच्यामध्ये. आणि तेल जास्त असलं ना मग तो सुट्टा सुट्टा होतो आणि छान भगराळं होतं. आणि आता हा तयार झालेला आहे पहा मस्त, आणि चपातीवर भाकरीवर खायला रेडी आहे. आता हा काढून घेऊ डिशमध्ये. आणि तुम्ही जर नऊ शिकाव असेल किंवा बॅचलर असाल तर त्यांच्यासाठी हे परफेक्ट मेजरमेंट मी इथं दिलेलं आहे, पाहू शकता. सव्वा वाटीला एक वाटी पीठ घालायचं त्याला, आणि गाठी वगैरे काही होत नाहीत त्याच्यामध्ये घातल्या तर. आणि गार हा गरम आहे म्हणून तो थोडासा असं तुम्हाला घोटाळ्यासारखा दिसतो, आणि गार झाला ना एकदम असा रव्यासारखा सुट्टा सुट्टा होतो. आता वरून थोडीशी कोथिंबीरही घालून घेऊ, मस्त कोथिंबीरशिवाय काही मजा नाही भगराळला. आणि भगराळ म्हणजे खानदेशी हा पदार्थ आहे, मग भगराळ म्हणजे कसं सुट्टा सुट्टा होतो म्हणून त्याला भगराळ बोललं जातं. आणि चला तर हा तयार आहे आपला भगराळ. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.